नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे संकटात सापडलेल्यांना मदत देण्याची घोषणा विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वी करणार, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. केळकर समितीचा अहवाल कुचकामी असल्याचा अनेक सदस्यांचा विधिमंडळात आरोप. राज्यातल्या मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात यापुढे मराठी चित्रपटांना प्राधान्यक्रम देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. चित्रपटगृहांमध्ये यापुढे राष्ट्रगीताबरोबरच दादासाहेब फाळके यांची चित्रफीत दाखवणं बंधनकारक करणार, विनोद तावडे यांचं निवेदन. आणि रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कुठलाही बदल नाही. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या आजच्या कामकाजात दोन्ही सदनात राज्याच्या असमतोल विकासासंदर्भात नेमलेल्या डॉक्टर विजय केळकर समितीच्या अहवालावरची चर्चा हा महत्त्वाचा मुद्दा ठरला. विधानसभेत या संदर्भात जोरदार चर्चा झाली. ही चर्चा कोणत्या नियमावलीच्या आधारे व्हावी यावर सभागृहात गदारोळ झाल्यानं कामकाज दोन वेळा तहकूब करावं लागलं. सत्तारूढ सदस्यांनी मांडलेल्या ठरावावर नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये चर्चा न करता केवळ केळकर समितीच्या अहवालावर चर्चा करण्याचा विरोधकांचा आग्रह होता. त्यासाठी त्यांनी घोषणा देत अध्यक्षांच्या समोरील जागेत धाव घेतली. या गोंधळामुळे दोन वेळा कामकाज तहकूब झालं. अखेर सदस्यांच्या मतानंतरच सरकार अहवालावरचा कृती अहवाल तयार करेल, या चर्चेला उत्तर देणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि नंतर अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी स्पष्ट केल्यावरच चर्चा सुरू झाली. सभागृहातल्या बहुतांश सदस्यांनी केळकर समितीचा अहवाल कुचकामी असून त्यावर सरकारनं विचार करू नये असा सूर लावला. समितीनं तालुकानिहाय अनुशेष दूर करण्याची शिफारस केल्यानं मराठवाडा विदर्भावर अन्याय होईल असं मत भाजपाच्या राजेंद्र पाटणी यांनी व्यक्त केलं. तर अहवालावर चर्चा म्हणजे सभागृहाचा वेळ वाया घालवण्यासारखं असल्याचं शिवसेनेच्या डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी म्हटलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मात्र अहवाल सरसकट नाकारू नये, त्यातल्या चांगल्या शिफारशी स्वीकाराव्यात असं मत व्यक्त केलं. सदस्यांच्या शंका दूर करण्यासाठी डॉक्टर विजय केळकरांना प्रत्यक्ष सादरीकरण करण्यास सांगा, म्हणजे अहवालाबाबत अधिक स्पष्टता येईल अशी मागणी राष्ट्रवादीच्या दिलीप वळसे पाटील यांनी आपल्या भाषणात केली असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यातल्या गड किल्ल्यांच्या जतन आणि संवर्धनासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करून त्याला अर्थसंकल्पीय तरतूद केली जाईल अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी विधानसभेत केली. या विषयावर काल झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते.
भारतातल्या सगळ्या सिनेमागृहामध्ये
राज्यातल्या मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात यापुढे मराठी चित्रपटांना मुख्य वेळेत खेळ उपलब्ध करून द्यावेत असे निर्देश देण्याचंही त्यांनी घोषित केलं.
राष्ट्रगीतासारखं चित्रपटसृष्टीचे जनक स्वर्गीय दादासाहेब फाळके यांच्यावरची चित्रफीत सगळ्या चित्रपटगृहात दाखवणं यापुढे आम्ही बंधनकारक करणार आहोत. मराठी सिनेमाला मल्टिप्लेक्समध्ये प्राईम टाइम दिला पाहिजे. सकाळचा आठचा, रात्रीचा साडे अकराचा शो देऊन जी एकशे चोवीस शोजची बोळवण केली जाते ते चालणार नाही. प्राईम टाइम मधला शोच गृहीत धरला जाईल असे आदेश महसूल आणि गृह खातं आता काढतंय. त्यामुळे यापुढे मराठी सिनेमाला प्राईम टाइम देणं हे मल्टिप्लेक्सला अनिवार्य राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आठ एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान सामाजिक समता सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याचं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह साजरा करण्याचं राज्य शासनानं ठरवलेलं आहे. तर हा सामाजिक समता सप्ताह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजामध्ये जे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व रुजावं यासाठी त्यांनी आपल्या देहाचं जे रान केलं तर ते संपूर्ण महाराष्ट्रात गावागावामध्ये ते अत्यंत चांगल्या रीतीनं साजरं व्हावं हा या सप्ताहाच्या मागचा उद्देश आहे.
अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा हे अधिवेशन संपेपर्यंत केली जाईल असा पुनरुच्चार मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत केला. विरोधकांनी आक्रमक होत याबाबतची मागणी सभागृहात केली होती असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेतही या विषयावर चर्चा सुरू झाली. केळकर समितीचा अहवाल मराठवाडा आणि विदर्भाला न्याय देणारा आहे, तरी प्रत्यक्ष न्याय मिळण्याबाबत शंका असल्याची भूमिका भाजपाच्या शोभाताई फडणवीस यांनी मांडली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयाच्या त्रिसदस्यीय खंडपीठानं मोठ्या खंडपीठाकडे वर्ग केली. न्यायमूर्ती ए आर दवे, जे चेलमेश्वर आणि मदन लोकूर यांनी आज हा निर्णय दिला. न्यायाधीशांच्या नियुक्तीसंदर्भात पूर्वीच्या कॉलेजियम पद्धतीच्या जागी नवीन कायदा करण्यात आला आहे. या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या वकील संघटनेसह अन्य याचिकाकर्त्यांनी केली होती. या कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती द्यायला मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं नकार दिला. चालू आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी मुंबईत जाहीर केलं. या पतधोरणात repo rate, reverse repo rate, राखीव रोखता प्रमाण आणि एस एल आरचे पूर्वीचेच दर कायम ठेवण्यात आले आहेत. सध्याची आर्थिक स्थिती डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला असून परिस्थिती अनुकूल झाल्यास पुढील पतधोरणात त्यावेळच्या स्थितीनुसार आश्वासक बदल केले जातील असं राजन यावेळी म्हणाले. दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात विकास दर सात पूर्णांक आठ दशांश टक्के इतका राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अणुऊर्जा आणि अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारत वैज्ञानिक जगात एका उच्च स्थानावर विराजमान झाला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी आज केलं. ते आज मुंबईत भाभा अणुसंशोधन केंद्राच्या भेटीच्या वेळी पत्रकारांशी बोलत होते. भारतानं नुकत्याच पूर्ण केलेल्या मंगळ मोहिमेचंही त्यांनी यावेळी कौतुक केलं. अणुऊर्जेच्या शांततामय वापराबद्दल आदर्श घालून देण्यात भारत नेहमीच पुढे राहील, असंही ते म्हणाले. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचं काम समाधानकारकरित्या पुढे जात असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तासगाव कवठे महाकाळचे प्रश्न सोडवण्यासाठी सुमन पाटील यांच्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहील, अशी ग्वाही खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दिली. तासगाव पोटनिवडणुकीत सुमन पाटील यांच्या प्रचारासाठी महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी त्या बोलत होत्या. दरम्यान यावेळी भाषण करत असताना सुळे यांना भोवळ आली, उन्हामुळे असं घडल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांची हत्या एका विशिष्ट विचारणीच्या विरोधातली असून या हत्येचा तपास दिशाहीन करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. कोल्हापूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पानसरे यांच्या हत्येचा तपास करण्यासाठी विशेष तपास पथकाची नेमणूक करावी अशी मागणीही आव्हाड यांनी यावेळी केली. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. परभणी इथं आज विविध प्रलंबित मागण्यांसाठी सामाजिक आरोग्य सेवेचं काम करणाऱ्या आशा स्वयंसेविकांनी धरणं आंदोलन केलं. या आंदोलनात गटप्रवर्तक आणि प्रेरक प्रेरिकाही सहभागी झाल्या होत्या. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर आशा स्वयंसेविकांना सात हजार, गटप्रवर्तकांना बारा हजार रुपये मानधन मिळावं, अहवाल संकलनाचा मोबदला वाढवण्यात यावा, आशा स्वयंसेविकांचा समावेश दारिद्र्य रेषेखाली करून त्यांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. महाराष्ट्र आशा वर्कर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बाबाराव आवरगण यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीतर्फे यवतमाळ इथं आज आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे तसंच आदिवासी समाजाचे अभ्यासक प्राध्यापक माधव सरकुंडे यांनी केलं. दारिद्र्यात जीवन जगत असलेल्या आदिवासींच्या हक्कांवर गदा येणं अत्यंत गैर असल्याचं मत पुरके यांनी व्यक्त केलं. धनगर बांधवांनी धनगड आणि धनगर या केवळ नामसदृश्याचा फायदा घेणं गैर असल्याचंही पुरके यांनी म्हटलं आहे. राज्यातील चार हजार नऊशे एक ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक तर नऊशे सात पंचायतींच्या पोटनिवडणुका बावीस एप्रिल रोजी होणार आहेत. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. लातूर जिल्ह्यातील तीनशे पंच्याण्णव ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक तर पंचेचाळीस ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका होत आहेत.
आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची गर्दी तहसील कार्यालयात दिसून आली. आठ एप्रिलला उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे. दहा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. बावीस एप्रिलला मतदान होईल तर तेवीसला मतमोजणी होणार आहे. या निवडणुका सुरळीत पार पडण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने चार समन्वयकांची नियुक्ती केली आहे, अशी माहिती लातूर जिल्ह्याचे ग्रामपंचायत निवडणुकीसाठीचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर अनंत गव्हाणे यांनी दिली आहे. आज जागतिक आरोग्य दिवस. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली याच दिवशी जागतिक आरोग्य संघटना अर्थात डब्ल्यू एच ओची स्थापना करण्यात आली. त्यामुळे जगभरात दरवर्षी हा दिवस आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. शेतापासून ताटापर्यंत अन्न सुरक्षित ठेवा हे आजच्या दिनाचं घोषवाक्य आहे. या दिनानिमित्त राज्यभरात आरोग्यविषयक जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वाशिम इथं जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे सुदृढ बालक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत बहुसंख्य माता आपल्या बाळासह सहभागी झाल्या होत्या. भविष्यातली सशक्त समाजाच्या निर्मितीकरता आज शिशु अवस्थेत असलेली पिढी सुदृढ असणं गरजेचं आहे. बालकांच्या आरोग्याची विशेष निगा राखली जावी या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. पुण्यातही जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज राज्यस्तरीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भेदाभेदी पॅथीचा की प्रश्न जनतेचा आरोग्याचा या विषयावर आयोजित या परिसंवादामध्ये लेखक डॉक्टर अरुण शेट्टे, पुण्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाचे सहआयुक्त B R Masal, Kishori Apte, I M एचे माजी अध्यक्ष दिलीप सारडा आणि मंदार रानडे यांनी सहभाग घेत आरोग्यविषयक माहिती दिली. जागतिक आरोग्य दिनानिमित्त केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या इंद्रधनुष्य लसीकरण मोहिमेला आज देशभरातल्या दोनशे एक जिल्ह्यांमध्ये सुरुवात झाली. ज्या बालकांचं लसीकरण झालेलं नाही वा अर्धवट झालेलं आहे अशा सर्व बालकांचं या मोहिमेअंतर्गत लसीकरण केलं जाणार आहे. घटसर्प, धनुर्वात, डांग्या खोकला, पोलिओ, क्षय, गोवर आणि हिपॅटायटिस बी या रोगांपासून संरक्षण होण्यासाठी ही लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यातल्या एक हजार नऊशे अठ्ठावन्न बालकांना तसंच एकशे सत्तर गरोदर स्त्रियांनाही लसीकरण करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आरोग्य अधिकारी महेश मोरे यांनी दिली. हिंगोली जिल्ह्यातही या मोहिमेअंतर्गत बालक आणि महिलांना लसीकरण करण्यात येत असून त्यासाठी आवाहनही करण्यात येत आहे. हॉकी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र हॉकी संघटनेनं आयोजित केलेल्या पाचव्या वरिष्ठ गट राष्ट्रीय हॉकी स्पर्धांना काल पुण्यात प्रारंभ झाला. शिवछत्रपती क्रीडा संकुलात खेळवण्यात येत असलेल्या या स्पर्धेत अठ्ठेचाळीस संघ सहभागी झाले असून स्पर्धा दोन गटात होणार आहे. प्रथम साखळी नंतर बाद पद्धतीनं सामने होणार आहेत. ब गटातल्या लढती सहा ते पंधरा एप्रिल तर अ गटाच्या लढती सोळा ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान होणार आहेत. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित राज्यात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं चाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस, किमान बावीस, नागपूर एक्केचाळीस एकवीस, पुणे सदतीस पंधरा, औरंगाबाद सदतीस एकवीस, नाशिक पस्तीस सतरा, कोल्हापूर छत्तीस एकवीस, रत्नागिरी एकतीस बावीस, सोलापूर एक्केचाळीस चोवीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस तर किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे संकटात सापडलेल्यांना मदत देण्याची घोषणा विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वी करणार, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. केळकर समितीचा अहवाल कुचकामी असल्याचा अनेक सदस्यांचा विधिमंडळात आरोप. राज्यातल्या मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात यापुढे मराठी चित्रपटांना प्राधान्यक्रम देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. चित्रपटगृहांमध्ये यापुढे राष्ट्रगीताबरोबरच दादासाहेब फाळके यांची चित्रफीत दाखवणं बंधनकारक करणार, विनोद तावडे यांचं निवेदन. आणि रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कुठलाही बदल नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दोन हजार चौदामध्ये घेतलेल्या परीक्षेत सोलापूर जिल्ह्यातले अभयसिंह मोहिते राज्यात पहिले आले आहेत. यशाचं हे शिखर गाठण्यासाठी त्यांनी घेतलेली कठोर मेहनत आणि या यशामागील गमक याबद्दल माहिती देण्यासाठी अभयसिंह मोहिते यांना साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.